गुगलवर तुमचा बिझनेस रजिस्टर करून तुम्ही तुमचा बिझनेस जो काही आहे तो टू एक्सने वाढवू शकता किंवा क्लायंटसुद्धा तुम्हाला तुमच्यापर्यंत लवकर पोहोचू शकतात. तर लास्ट व्हिडिओमध्ये भरपूर जणांनी कमेंट केली होती की मॅम गुगल रजिस्ट्रेशनचा व्हिडिओ ट्युटोरियल आणा, त्यासाठी आजचा व्हिडिओ आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कारण की यामध्ये भरपूर साऱ्या टिप्स मी देणार आहे. त्याचबरोबर शेवटला ट्युटोरियल्ससुद्धा देणार आहे की गुगल रजिस्टर कसं करायचं. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपले जे काही सबस्क्रायबर आहेत ते जास्तीत जास्त करून मोबाईल सबस्क्रायबर आहेत. तर मी मोबाईलवरून ट्युटोरियल दिलेला आहे की मोबाईलवरून तुम्ही तुमच्या स्मार्टफोनमधून तुमचा बिझनेस गुगल रजिस्टर्ड कसं करता येईल. तर नमस्कार, मी किरण सांगळे स्वागत करते आजच्या आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर सगळ्यात पहिले आपण बघूया की गुगल Google Business रजिस्ट्रेशन कोण करू शकतं. तर तुमच्या माझ्यासारखा प्रत्येक व्यक्ती ज्याचा की छोटासा बिझनेस असेल, जो घरातून सुद्धा करत असेल, शॉपमधून करत असेल, मॉल असेल, कपड्याचं दुकान असेल, टीचर असेल, जे काही असेल, शॉप असलं त्याचं, तर तो Google Business रजिस्टर करू शकतो. आता तुम्ही म्हणाल की मी माझं एखादं दुकान नाही आहे मॅम, मी घरातून बिझनेस करतो किंवा घरातून काम करते, तर मी रजिस्ट्रेशन करू शकतो का? तर हो, तुम्ही तुमचा घराचा ॲड्रेस ॲड करून तुम्ही तुमचं रजिस्ट्रेशन जे काही आहे ते करू शकतात आणि याचे काही चार्जेस नाही आहे. तुम्ही फ्रीमध्ये तुमचा Google Business रजिस्टर करू शकता. ओके, तर याचे फायदे काय आहेत Google Business रजिस्टर करण्याचे फायदे? तर सगळ्यात पहिले म्हणजे फ्री ऑनलाईन प्रेझेन्स भेटतो तुम्हाला, फ्रीमध्ये ऑनलाईन प्रेझेन्स भेटतोय. सोशल साईट्स ज्या काय आहे गुगलवर, तुम जर एखाद्या व्यक्तीने गुगलवर एखादी सर्व्हिस सर्च केली तर तुमचं नाव तिथे येते. आता समजा फॉर एक्झाम्पल तुम्ही सर्चमध्ये aaradhya graphics किंवा graphic services related graphic services near me असं काही सर्च कराल तर माझे नियर बाय जे लोकेशन असेल तर तिथे माझं नाव ऑटोमॅटिक सजेस्ट होतं आहे, कारण मी गुगलला बिझनेस रजिस्टर्ड केलेला आहे. त्यानंतर आहे म्हणजे लोकेशन, आपलं लोकेशन ट्रॅक होतं गुगल मॅपवर, समोरच्या व्यक्तीला आपलं लोकेशन कळतं, त्यामुळे त्या व्यक्तीला आपला व्यवसायाचा जो काही पत्ता आहे तो शोधण्यामध्ये प्रॉब्लेम येत नाही. त्यानंतर बिल्ड ट्रस्ट, गुगलला बिझनेस रजिस्टर करण्यासाठी समोरच्याला सुद्धा आपल्यावर एक विश्वास निर्माण होतो की यांचं खरंच काहीतरी ऑर्गनायझेशन किंवा बिझनेस आहे. ओके, त्यानंतर आहे रिव्ह्यू. तुम्ही तिथे रिव्ह्यू घेऊ शकता तुमच्या कस्टमरचे. समजा एखाद्या क्लायंटसाठी तुम्ही काम केलंय तर त्याला सांगू शकतात की प्लीज मला माझ्या गुगलला तुमचा जो काही रिव्ह्यू असेल तो द्या. तर त्यामध्ये तुम्ही review one star, two star, three star जे काही आहे ते घेऊ शकता किंवा तिथे कमेंटसुद्धा करू शकता. तुमचे जे काही क्लायंट आहे ते तिथे कमेंट करू शकतात, जेणेकरून समोरची व्यक्ती जेव्हा आपली प्रोफाईल चेक करेल तर रिव्ह्यू, आता आपण बघा, आपण स्वतःसुद्धा जर एखादी प्रोफाईल चेक करतोय तर त्याचे पहिले रिव्ह्यू, एखादी आपण शॉपिंग करायला जातोय, ऑनलाईन शॉपिंग करतोय मीशो वगैरे ॲमेझॉनवर, तर त्यावर जर आपण शॉपिंग करताना खाली स्क्रोल करून पहिले रिव्ह्यू चेक करतो, कस्टमरचे फीडबॅक चेक करतो, त्याचप्रमाणे गुगलला कस्टमर आपले फीडबॅक ॲड करू शकतात. ठीक आहे, हे आपल्यासाठी खूप उपयोगी गोष्ट आहे. त्यानंतर कॉन्टॅक्ट डिटेल्स, तुम्ही तुमचे कॉन्टॅक्ट डिटेल्स जसं की मोबाईल नंबर झाला, ईमेल I D झालं, तुमची जर वेबसाईट असली ती सगळी तिथे ॲड करू शकताय, जेणेकरून समोरच्या व्यक्तीला एकच जागेवर त्याची सगळी माहिती मिळते. ओके, त्यानंतर आहे मोबाईल सर्च. तर मोबाईल सर्चमध्ये येत आहे, गुगल सर्च केल्यानंतर कस्टमरला तुम्ही झटपट मिळत आहे. ट्वेंटी फोर आवर सर्व्हिसेस, तुम्ही गुगलचा उपयोग करून तुमचं दुकान म्हणजे जे काय आहे शॉप, जी सर्व्हिसेस आहे ती ट्वेंटी फोर हवर्स देऊ शकताय. त्यानंतर एस ई ओ रँक वाढतो. जर आपला जो एस ई ओ रँक असतो, वेबसाईट वगैरे तुमची असेल तर त्यामध्ये एस ई ओ रँक यामुळे Google Business रजिस्टर्ड केल्यामुळे इन्क्रीज होतो. तर आपण सगळ्यात पहिले जो माझा बिझनेस मी रजिस्टर्ड केला आहे तो तुम्हाला सीन करते. ओके, मी मोबाईलमधून बिझनेस पहिले तुम्हाला सीन करते. आता सगळ्यात पहिले आपल्याला जायचं आहे, वेट अ मिनिट. ओके, तर सगळ्यात पहिले आपल्याला काय करायचं आहे, तुमच्या अँड्रॉइड फोनमध्ये मॅप्समध्ये जायचं आहे. गुगल मॅप्स प्रत्येकाच्या मोबाईलमध्ये असतोय. ठीक आहे, कशामध्ये जायचं आहे, मॅप्स. ओके, मॅप्समध्ये गेल्यानंतर तुम्हाला बघा अशी स्क्रीन दिसते. मॅप्समध्ये गेल्यावर इथे वरती गोलमध्ये माझा फोटो दिसतोय, तिथे तुमचा ईमेल I D दिसणार आहे. आता माझे भरपूर सारे ईमेल I D आहेत. हा जो आहे आराध्या डिजिटल सर्व्हिसेस तो बिझनेससाठी आहे. ओके, आता माझा ऑलरेडी रजिस्टर्ड आहे बिझनेस, त्यामुळे मला इथे खाली ऑप्शन्स दिसत आहे बघा, एक्सप्लोर, you, contribute आणि बिझनेस, खाली बॉटमला ऑप्शन दिसत आहे. तर मी बिझनेसवर क्लिक करते. बघा, बिझनेसवर क्लिक केला, माझे सगळ्या बिझनेस डिटेल मला शो होणार आहे. आता माझं जे काय बिझनेसचं नाव आहे Aaradhya graphics and digital services. आता बघा, मी सांगितलं होतं की ऑनलाईन प्रेझेन्स किती महत्त्वाचा आहे. बघा, मी Google Business रजिस्टर्ड केल्यापासून तुम्ही बघू शकताय स्क्रीनवर, इथे बघा performance two thirty interaction, three forty views आणि फिफ्टी सर्चेस. इथे आपल्याला सगळा परफॉर्मन्स दिसतोय की किती लोकांनी आपल्याला सर्च केलंय, किती लोकांनी व्ह्यूज केलंय, ती सगळी इन्फॉर्मेशन आपल्याला बघायला मिळते. बघा, परफॉर्मन्स ओव्हरव्ह्यू मिळतोय. ओके, कॉल्स वगैरे सगळं आपल्याला बघायला मिळतंय. ठीक आहे, आता हे सगळं आपण दाखवत बसलो तर आपला ट्युटोरियल खूप मोठा होणार आहे. यामधून एडिट प्रोफाईल करू शकते मी, ॲड फोटोज ॲड करू शकते, माझ्या ज्या काही जाहिराती वगैरे असतील त्या मी ॲड करू शकते. आता येऊया आपण मेन मुद्द्यावर. ही होम स्क्रीन आहे. ठीक आहे, तुमच्याकडे बिझनेस रजिस्टर नसेल तर तुम्हाला काय करायचं आहे, मी पहिले माझा मेल I D change करते, कारण या मेल I डीवरून ऑलरेडी माझा बिझनेस रजिस्टर्ड आहे. ओके, आता तुम्ही जेव्हा फर्स्ट टाइम ओपन कराल मॅप तर इथे वरती बघा ए दिसतोय. ओके, त्यावर क्लिक करायचंय, तुमचा मेल I D दिसणार आहे. इथे खाली स्क्रोल करायचंय. ओके, स्क्रोल केल्यानंतर बघा ऑफलाईन मॅप्स नंतर ऑप्शन दिसतोय add your business. Add your business म्हणजे तुमचा बिझनेस जो काही आहे तो ऑनलाईन आपल्याला रजिस्टर्ड करायचा आहे.
तर जो काही मेल I D तुम्ही बिझनेससाठी बनवणार आहात त्याच मेल I डीने रजिस्टर्ड करा. ठीक आहे, add your business, add your बिझनेसवर click करते. बघा नवीन स्क्रीन ओपन होणार आहे. ॲड your business open केल्यानंतर, क्लिक केल्यानंतर ओके, या पद्धतीची स्क्रीन ओपन होणार आहे. इथे वरती तीन डॉट दिसत आहे, त्यावर मी डेस्कटॉप साईटवर क्लिक केलंय. कशावर क्लिक केलंय? डेस्कटॉप साईट म्हणजे कम्प्युटर सारखी स्क्रीन दिसते. ती तुम्ही रिमूव्ह जर केली तर या प्रकारे तुम्हाला मोबाईलमध्ये दिसणार आहे. ओके, हे बघा मोबाईलमध्ये या पद्धतीने दिसणार आहे. आणि जर तीन डॉटवर क्लिक करून डेस्कटॉप साईटवर क्लिक कराल तर तुम्हाला कम्प्युटर व्ह्यू जसा कम्प्युटरमध्ये दिसतंय तसं सेम ॲज it is दिसणार आहे. ठीक आहे, मी सध्या आता डेस्कटॉप साईट करते कारण जे कोणी कम्प्युटरवरून करतायत त्यांच्यासाठी पण ते सोयीस्कर होईल. ओके, यामध्ये आता सगळ्यात पहिले तुम्हाला तुमचा बिझनेस नेम द्यायचा आहे. आता आपण माझं ऑलरेडी रजिस्टर्ड आहे त्यामुळे मी नॉर्मल आता एखादं नाव देते. ठीक आहे, aaradhya graphics. बघा इथे ऑलरेडी रजिस्टर असल्यामुळे माझं जे काही आहे ते डिटेल येत आहे. बिझनेस नेम aaradhya graphics दिलाय. तुमचं जे काही बिझनेस नेम असेल ते तुम्हाला तिथे मेन्शन करायचं आहे, तुमच्या बिझनेसचं नाव जे लोगोला असतं आपल्या. ठीक आहे, त्यानंतर कंटिन्यू करायचंय. ओके, आता यामध्ये तुमचा जो काही बिझनेसचा टाईप आहे तो सिलेक्ट करायचा आहे. Okay, online retail, local store, service business. आता ऑनलाईन रिटेलमध्ये काय, customers can purchase product through website, जर तुमची वेबसाईट असली तर. ओके, त्यानंतर local store, customer can visit your business in person, तुमचं जर लोकल स्टोअर असेल कुठे तर. त्यानंतर तुम्ही जर कुठल्या सर्व्हिसेस देताय, okay, services business, your business make visit to customer. Okay, आता आपण समजा ग्राफिकच्या सर्व्हिसेस देताय तर त्यामध्ये करू शकतात तुम्ही. त्यानंतर आहे बिझनेस कॅटेगरी, तुमची बिझनेसची कॅटेगरी काय आहे. मी टाकते ग्राफिक डिझायनर. ओके, तुमचं जे काही बिझनेस असेल, आता समजा बघा मी इथे ग्रो शॉप, ग्रीन हाऊस असे भरपूर सारे ऑप्शन्स आहेत. ओके, हे बघा school house, fashion designer. Okay, मी आता टाकते ग्राफिक डिझायनर, नेक्स्ट करते. ओके, नेक्स्ट केल्यानंतर search and select area, where do you serve your customer. Okay, हे ऑप्शनल आहे, जर तुम्हाला नसेल सिलेक्ट करायचं तर तुम्ही स्किप करू शकता. Add areas where your business provide delivers or home and office visit. Okay, इथे जर आपल्याला काही ॲड करायचं नसेल तर सिम्पली तुम्ही स्किप करू शकताय. ठीक आहे, मी सध्या इथे महाराष्ट्र टाकते.
ओके, त्यानंतर आहे what contact detail do you want to show customers. आता तुम्हाला तुमचा कॉन्टॅक्ट नंबर इथे शो करायचा आहे. ठीक आहे, जो काही फोन नंबर आहे तो ऍड करायचा आहे. फोन नंबर ऍड करून त्यानंतर नेक्स्टवर क्लिक करायचं आहे. Okay okay phone number add करते. वेबसाईट जर तुमची असेल तर टाका, नसेल तर ऑप्शनल आहे. त्यानंतर नेक्स्ट केल्या put your business on the map. मॅपवर आपला बिझनेस ऍड करायचा आहे. Okay, get news and tips about how to improve your business profile click करा, कारण की टिप्स आपल्याला इन्फॉर्मेटिव्हच असतात. Get invitation to participate in occasional surveys and pilot यावर पण तुम्ही क्लिक करू शकता. ठीक आहे, कंटिन्यू करते. ठीक आहे, कंटिन्यू केल्यानंतर थोडासा वेळ घेणार आहे. आता इथे आपल्याला please enter your mailing address to verify. आता कंट्री आहे इंडिया, यामध्ये तुम्हाला तुमचा रिअल ॲड्रेस ॲड करायचा आहे. ओके, जो काही ॲड्रेस आहे तो इथे तुम्हाला ॲड करून घ्यायचा आहे. ओके, मी सध्या आता इथे व्हेरीफाय लेटर करते, तुम्ही इथे व्हेरीफाय करून नेक्स्ट करायचं आहे. तुमचा जो काही रिअल ॲड्रेस आहे तो ॲड करायचा आहे. ॲड your services. आता तुम्ही ग्राफिक डिझाईनमध्ये कुठल्या कुठल्या सर्व्हिसेस देणार आहात, three D graphics, animation, advertisement design काय काय देणार आहात ते तुम्हाला ॲड करायचं आहे. किंवा मग ॲड कस्टम सर्व्हिस ऑप्शन आहे बघा खाली, ॲड कस्टम सर्व्हिस, इथे कस्टम सर्व्हिस सुद्धा ॲड करू शकतात. समजा मी इथे ॲड करते प्रिंट मीडिया, ॲडव्हर्टाइजमेंट डिझाईन, हे बघा वरती क्लिक झालंय, ग्राफिक डिझाईन. अशा तुमच्या ज्या काही सर्व्हिसेस असेल, लोगो डिझाईन, ज्या काही तुम्ही सर्व्हिसेस देतायत, जर तुमचं क्लोथिंग शॉप असेल, फॅशन डिझायनर असेल, त्यानुसार तुमच्या सर्व्हिसेस ॲड करून घ्यायच्या आहे. स्किप सुद्धा करू शकतात. स्किप म्हणजे तुम्हाला जर सर्व्हिसेस ॲड करायच्या नसेल तर. ओके, बट ज्या ज्या काही फॉर्मॅलिटीज आहेत त्या पूर्ण करत चला, कारण की मग आपली प्रोफाईल पूर्णपणे कंप्लीट होते. ओके, नेक्स्ट करते. यामध्ये बघा आता तुम्हाला बिझनेस अवर्स, तुमचे जे काही बिझनेस अवर्स आहे ते ॲड करून घ्यायचे आहे. संडे क्लोज ठेवू शकता, मंडे ओपन करा, ओपन ॲट किती वाजता ओपन होतं, ठीक आहे, त्याचा जो काही टाइम आहे तो नाईन ए एम समजा, क्लोज ॲट जो काही तुमचा टाइम असेल, ठीक आहे, सिक्स पी एम. ट्यूजडेचा काय टाइम सेम ठेवा. ओके, तुमचे बिझनेस अवर्स जो काही आहे तो तुम्हाला ॲड करायचा आहे. तुम्ही हॉलिडे कधी ठेवणार आहात त्यानुसार.
ओके, आता मी इथे दोनच ऍड करून दाखवले तुम्हाला, तुम्ही यातले ऍड करू शकता. ठीक आहे, बाकी मी क्लोज ठेवले ते तुम्ही ओपन करू शकता. त्यानंतर ऍड बिझनेस डिस्क्रिप्शन, तुमचा बिझनेस कशाच्या रिलेटेड आहे ते तुम्हाला इथे डिस्क्रिप्शन ऍड करायचं आहे. चॅट जीपीटी वरून तुम्हाला छान डिस्क्रिप्शन मिळू शकते. ओके, इथे नेक्स्ट करायचं आहे. त्यानंतर आहे ऍड स्टोअर फ्रंट फोटो. तुमचा जो काही स्टोअरचा फोटो आहे तो तुम्हाला ऍड करायचा आहे, नसेल करायचा स्किप करू शकतात. ओके, त्यानंतर claim your twenty thousand advertising credit यावर स्किप करून टाकायचं. ठीक आहे, आपल्याला पेड ॲड आता सध्या करायची नाहीये. ठीक आहे, get a custom domain name नकोय आपल्याला. ओके, कस्टम डोमेन पण नकोय, वेबसाईट नकोय. Your edit will be visible once verified. Okay, continue. बघा तुमचा बिझनेस रजिस्टर्ड झालेला आहे. आता मी जे काही mobile number, mail I D आहे तो व्हेरीफाय केलेला नाहीये. तुम्हाला तो नेक्स्ट करताना जेव्हा व्हेरीफायचा ऑप्शन होता तेव्हा तो व्हेरीफाय करून घ्यायचा आहे. आता यामध्ये बघा आपला बिझनेस जो आहे तो रजिस्टर्ड झाला. इथे aaradhya graphics नावाने सर्व्हिस एरिया, हवर्स जे काही आहे ते मेन्शन होतं आहे. ठीक आहे, इथून तुम्ही एडिट प्रोफाईलमध्ये जाऊन पुन्हा एडिट करू शकता. ओके, इथून एडिट करू शकतात. आणि मी सांगितल्याप्रमाणे मॅप्समध्ये गेलात, ओके, मॅप्समध्ये गेलात, कंट्रीब्यूटमध्ये इथे बघा तुम्हाला आता तुमचा आराध्या अकॅडमी म्हणून दिसणार आहे. ओके, बघा add place, update place, photos वगैरे जे काही आहे ते ऍड करू शकतात. ओके, मी आता माझा जो आराध्या ग्राफिकचा आहे तो ओपन करते. ओके, बिझनेसमध्ये जाते. बघा इथून तुम्ही एडिट प्रोफाईल करू शकतात, ऍडव्हर्टाईज करू शकतात, रिव्ह्यूज जे काही आहे ते बघू शकताय. ठीक आहे, रिव्ह्यूज जे काही कस्टमरचे असतील. त्यानंतर ऍड फोटो करून इथे ऍड फोटोमध्ये जाऊन जे मोबाईल गॅलरीमधले फोटो आहे ते तुम्ही ऍड करू शकता. ठीक आहे, ज्या जाहिराती असतात आपल्या बिझनेसच्या त्या बघू शकतात. ठीक आहे, इथे मोरमध्ये पण क्वेश्चन आन्सर वगैरे, हवर्स हे सगळं तुम्ही अपडेट करू शकता. कव्हर फोटो ऍड करू शकताय. हे सगळ्या तुम्ही नंतर सेटिंग्स ऍड करू शकताय. या प्रकारे तुम्हाला तुमचा बिझनेस रजिस्टर्ड करून घ्यायचा आहे. आता जर बघा समजा एक्झाम्पलसाठी दाखवते, तुम्ही गुगल क्रोमवर जाताय. ठीक आहे, गुगल क्रोमवर गेल्यानंतर मी सर्च करते aaradhya graphics and digital services. ठीक आहे, डेस्कटॉप व्ह्यू क्लोज करते.
इथे तुम्हाला माझे सगळे डिटेल्स बघा ऑटोमॅटिकली बघायला मिळते. हा फायदा असतो Google Business register करायचा. होप सो व्हिडिओ इन्फॉर्मेटिव्ह वाटली असेल. व्हिडिओ इन्फॉर्मेटिव्ह वाटली असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि एक महत्त्वाची अपडेट होती, आपली फोटोशॉपची जी काही बॅच आहे ती मंडेला तेवीस जूनला सुरू होते. डिस्क्रिप्शनमध्ये नंबर टाकते, कुणाला जर ग्राफिक डिझाईन करायची असेल तर मला व्हॉट्सअप मेसेज करू शकतात.